योगायोगाने नवरात्र चालू आहे आणि आज आमच्या बाळाचा नामकरण विधी आहे. तर सगळीकडे जगदंबेचा इथे उत्सव चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहोत की आमच्याकडे इथे कन्यारत्नाचा आम्हाला इथे लाभ झालेला आहे. तर आता बाळाचं आम्ही दोघी आत्यांनी नाव ठेवलेलं आहे, पण मी तुम्हाला असं सहजासहजी ते नाव सांगणार नाहीये, हे तुम्हाला कवितेतून नाव सांगणार आहे. तर चराचरात आपल्याला माहिती आहे की स्त्री ही जडलेली दडलेली आहे, तिचं स्वरूप सगळीकडे दडलेलं आहे, पण ते कसं आपण कवितेतून पाहूया. जेव्हा आपण शिक्षण घेत असतो तेव्हा ती असते विद्या, नोकरी उद्योग करत असतो तेव्हा ती असते लक्ष्मी, कठीण समय आपल्याला लागते ती शांती, सकाळ सुरू होते आपली तेव्हा ती असते उषा, दिवस संपतो तेव्हा ती असते संध्या, झोपी जाताना बनते निशा आणि झोप जर लागलीस तर होते सपना, मंत्रोच्चार करताना होते गायत्री आणि ग्रंथ वाचताना असते गीता, मंदिरात दर्शना वंदना तर पूजा आरती करताना श्रद्धा तर हवीच, वृद्धपणे हवी करुणा पण ममता सह बरं आणि राग आलाच तर हवी क्षमा, जीवन उजळण्यासाठी हवी आपल्याला उज्ज्वला आणि आनंद मिळवण्यासाठी लागते कविता, कविता करण्यासाठी लागते प्रतिभा आणि त्यासाठी आपल्याला हवी असते कल्पना, सुंदर कविता रचण्यासाठी हवी असते प्रज्ञा आणि कठोर परिश्रम करून घेण्यासाठी लागते ती साधना. तर खरंच स्त्री ही शिवाय आपण अपूर्णच आहोत, आपण पूर्णच होऊ शकत नाही. सकाळ सुरू झाल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, आपला जन्म झाल्यापासून ते आपल्या जगण्याचा अंत होईपर्यंत आपल्याला स्त्रीच लागते आणि ती वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला भेटत असते. तर अशी ही आमची कन्या सुंदर आणि लाघवी, तिचं आम्ही नाव ठेवलंय केशवी. केशवी.